पडू? ओ सोनू, ओ, ओ, कुणी मारलं? बर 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 बर. हो, चल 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 चल. काय झालं? हो, काय? अरे?
शांत शांत, नौटंकी.
दोनच मिनिटं हा बाळा. हा.
काय झालं, काय झालं?
काय झालं, काय झालं? खाली ठेवलं तुला? कुणी खाली ठेवलं? हो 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 हो. काय काय? बर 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 बर. काय झालं बाळाला? हो, ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटंसं चिमुकला बघा, ते फक्त 1 महिन्याचं बाळ आहे आणि ते बाळ बघा खालं झोपवल्याच्या नंतर कसं रडत आहे. तर एका महिन्याच्या बाळालासुद्धा माहीत आहे की आपण रडलो तर आपले आई वडील आपल्याला नक्कीच घेतात. त्यामुळे हा चिमुकलासुद्धा बघा रडण्याची कशी ॲक्टिंग करत आहे. तर खूपच हुशार चिमुकला आहे बरं का. खाली झोपवल्या झोपवल्या रडत आहे आणि मांडीवर घेतल्याच्या नंतर तो कसं शांत बसत आहे. तर बाळालासुद्धा माणूस घेतलं की ते जाणवतं आणि त्यांनासुद्धा समजतं बरं का. तर एका महिन्याच्या बाळाच्या तर अंगामध्ये खूप नाटके आहेत आणि ते खूप गोड नाटके आहेत. मला तर या चिमुकल्याचा हा व्हिडिओ खूप खूप आवडला. तुम्हाला या चिमुकल्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.